राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे राजकीय हालचालींना देखील वेग आला आहे. पालिका निवडणुकांमुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वाद सुरू झाले असल्याचे दिसून आले आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस नाराज असल्याचे उघड झाले. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसने एकला चलो रेचा नारा दिला आहे. यानंतर राजकीय समीकरणे तयार होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये नवीन युती होण्याची देखील शक्यता आहे. मुंबई महापालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजपसह सर्वच राजकीय पक्ष प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाकडून देखील त्यांची 25 वर्षांची सत्ता कायम ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची राज ठाकरेंसोबत सूत जुळले आहे. हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा समोर घेत दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले. मराठी भाषेसाठी एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंच्या या मनोमिलनाची संपूर्ण राज्यामध्ये जोरदार चर्चा रंगली. 2 दशकानंतर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंच्या मागे मराठी माणूस उभा राहिला. याच पाठिंब्यांचे रूपांतर मतांमध्ये करण्याचा प्रयत्न ठाकरे बंधूंचा आहे. यानंतर अनेकदा ठाकरे बंधू हे एकमेकांच्या घरी समारंभांमध्ये आणि कार्यक्रमांमध्ये सहभागी झालेले दिसून आले. यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे सूत जुळले असल्याची चर्चा सुरू झाली. राज ठाकरे यांनी मतचोरीचा आरोप करत विरोधकांच्या खांद्याला खांदा लावून आंदोलन केले. याला शरद पवारांनी आधीपासून पाठिंबा दिला आहे. त्यामुळे राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीला राष्ट्रवादी शरद पवार गटाने होकार दिला आहे. मात्र काँग्रेसकडून तीव्र विरोध केला जाणार आहे. मनपा निवडणुकीतील आघाडी अथवा ठाकरे बंधूतील युतीबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. पण मुंबईमध्ये काँग्रेसने एकला चलो रे चा नारा दिला आहे. राज ठाकरे यांच्या सहभागामुळे काँग्रेस बाजूला पडला आहे. काँग्रेसच्या स्पष्ट विरोधामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली. काँग्रेस मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट शब्दात मनसेसोबत जमणार नाही असे सांगितले. वर्षा गायकवाड म्हणाल्या की आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली आहे. आम्ही काही लोकांबरोबर जाऊ शकत नाही. हे आम्ही आज नाही तर 2 महिन्यांपासून सांगतोय. आमची भाजपाशी किंवा मनसेशी विचारसरणी जमण्यासारखीच नाहीये, असं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं आहे.